बातमी आहे रत्नागिरीतील अल्ट्राटेक सिमेंट कंपनी समोर धावत्या गाडीत गोळीबार, आरोपीला चोवीस तासात पोलिसांनी केली अटक. रत्नागिरी शहर नवीन वर्षाचा आनंदोत्सव साजरा करत असतानाच पहिल्याच रविवारी रात्री अल्ट्राटेक सिमेंट कंपनीसमोर धावत्या गाडीतच गेम केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. मात्र रत्नागिरी पोलिसांनी आरोपीच्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या आहेत. रत्नागिरी शांत आणि संयमी म्हणून ओळखली जाते. या शांत रत्नागिरीत वर्षाच्या पहिल्या रविवारी रात्रीच्या वेळी आनंद खेत्री यांच्यावर मित्रानेच गोळी घालून त्याला संपवलं. धावत्या गाडीत झालेल्या या गोळीबारामुळे गाडीचा ताबा सुटून ही गाडी एका पडीक डिव्हायडरला जाऊन आपटली. त्यानंतर मात्र संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून नेमका हा खून कशासाठी करण्यात आला, त्यामागील काय कारण होतं, अल्ट्राटेक कंपनीसमोर सीसीटीव्ही का बसवले नाहीत, या खुनामागील कोणती कारणे अशी उलट सुलट तपासणी शहर पोलीस, ग्रामीण पोलीस तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी वेगवेगळ्या दिशेने करत आहेत. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग आपल्या खबऱ्यांमार्फत अधिक तपास करत असून सर्व संशयित आरोपींना पोलीस ताब्यात घेणार की त्यांना सोडून देणार याबाबतही तपास केला जात आहे. या गोळीबारानंतर सकाळी या परिसरात पोलीस एस आर पी यांनी तळ ठोकला होता. या गोळीबारानंतर आनंद बलभीम क्षेत्री याचा मृत्यू झाला असून एका गाडीत झालेल्या या गोळीबारानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. नेमके आले कुठून, ते कशासाठी आणले होते, तसेच संशयित आरोपी आणि स्वतः आनंद क्षेत्री हे वापरत असलेले मोबाईल फोन त्यांचेच आहेत का, त्यांचीच सिम त्यांच्याच नावावर आहेत का, या दृष्टीनेही पोलीस तपास करत असून याबाबतची अधिक माहिती ग्रामीण पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक शिरीष सासणे यांनी घटनास्थळी भेट दिली. रत्नागिरी शहरातील उद्यमनगर एम I D C मधील नर्मदा अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे समोरच रस्त्यावर दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रात्री दहा वाजताचे सुमारास आनंद बलभीम क्षेत्री वय वर्ष पस्तीस, राहणार प्लॉट नंबर बारा, Zadgaon M I D C UltraTech cement कंपनीजवळ, तालुका रत्नागिरी यांच्यावर आरोपित नामे किरण मल्लिकार्जुन पंचकट्टी, राहणार गुलबर्गा, राज्य कर्नाटक याने गाडीमध्ये मागे बसून पिस्टलमधून डोक्यामध्ये गोळीबार केला होता. आनंद बलभीम क्षेत्री यास उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच आनंद बलभीम क्षेत्री हा मयत झालेला असल्याचं वैद्यकीय अधिकारी यांनी माहिती दिली. याबाबत आनंद बलभीम क्षेत्री याचा भाऊ दत्तात्रय बलभीम क्षेत्री यांनी दिलेल्या फर्यादी जबाबाप्रमाणे रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे ते गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोन दोन हजार एकोणीस भारतीय दंडविधान संविधान कलम तीनशे दोन, भारतीय हक्क कायदा कलम तीन चार पंचवीस पाच सत्तावीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या गुन्ह्याच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे, अपर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन गुन्ह्याचं कारण आणि आरोपी याचा शोध घेण्याबाबत तपास पथकास योग्य सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. सदर सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक शिरीष सासणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रत्नागिरी, पोलीस निरीक्षक सुरेश कदम, रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रत्नागिरी, रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे, रत्नागिरी शहर पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी परिसराची आणि गोपनीय माहिती प्राप्त करून संशयित इसमाकडे सखोल चौकशी करून यातील आरोपित नामे किरण मल्लिकार्जुन पंचकट्टी, राज्य कर्नाटक यास चोवीस तासाच्या आत शिताबीने ताब्यात घेऊन त्याला तपासकर्मी अटक करण्यात आलेली आहे. त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्याकडे केलेल्या प्राथमिक तपासामध्ये पैशाचा व्यवहार आणि पूर्वीचे मारहाणीचा राग अशी कारणे निष्पन्न होत असली तरी याशिवाय कोणकोणती कारणे आणि उद्देश असण्याची शक्यता असल्याने त्याबाबत पडताळणी सुरू आहे. या गुन्ह्याचा सखोल तपास पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे, अपर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे, अपर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक शिरीष सासणे, पोलीस निरीक्षक सुरेश कदम, रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रत्नागिरी, रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे, रत्नागिरी शहर पोलीस ठाणे यांच्याकडील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेली आहे.
उदाहरणच आहे की तो मनुष्य जबाबदारपणे ते हाताळत नव्हता.
साहेब, आणि दुसरं म्हणजे.
त्याच्यामुळे आणि हे पण नाही की वेपनची मागणी करू नये, तुमच्याच वेपन तुम्हालाच मारतात.
काही लोकांनी दिलंय ना.
याचं संगमेश्वरचं प्रकरण, त्याच्यामध्ये आता तपास चालू आहे. तुम्हाला बाकी फॅक्ट्स तर माहीतच आहेत आपल्याला. त्या मुलाचे वडील जे आरोपी आहेत, त्यानंतर जे काही काही मटेरियल आपल्याला एव्हिडन्स म्हणून त्याच्या मुंबईतल्या घरातनं मिळालेलं आहे, लोकेशन आहे, लास्ट सीन आहे, हे सगळे पुरावे आहेत आपल्याकडे.
दरम्यान रत्नागिरीमध्ये शांतता भंग करणाऱ्या आणि अनधिकृतपणे हत्यारे वापरणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करणे गरजेचं आहे, कारण काहीच दिवसांवर आलेल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रत्नागिरी शहरातील नागरिकांचं रक्षण होणे हे तितकंच गरजेचं असल्याचं बोललं जात आहे.